नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. सहाशे सदुसष्ट दिव्यांगांनाच हरित ऊर्जेवरील फिरत्या दुकानाचा लाभ. पुणे. दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी करण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने योजना, मात्र सध्या केवळ सहाशे सदुसष्ट दिव्यांगांनाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. राज्यात पंधराहून अधिक प्रवर्गामधील दिव्यांगांना लाभ कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सन दोन हजार अठरा एकोणीस या वर्षापासून दिव्यांग व्यक्तींना मोबाईल शॉप, व्हॅन व्हेईकल मोफत मोफत उपलब्ध करून देण्याची योजना राज्यात महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळातर्फे राबविण्यास राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे. दिव्यांग व्यक्तींना पुरेशी सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर निर्मितीस चालना देणे, दिव्यांग व्यक्तीचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, सर्वसामान्य व्यक्तीप्रमाणे दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या कुटुंबासमवेत जीवन जगण्याचे सक्षम करणे या उद्देशाने शासनाने योजना सुरू करण्यात आली आहे. मात्र योजनेचा लाभ मिळवण्यात अडचणी येत आहे. दिव्यांग व्यक्ती लाभार्थ्यांना हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरण अनुकूल फिरत्या वाहनावरील दुकानाचे मोबाईल शॉप, व्हॅन व्हेईकल मोफत वाटप करणे, योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी निवडण्यात येणाऱ्या संस्थेने वाहनाची देखभाल व दुरुस्ती करणे, निवड केलेल्या व्यवसाय स्वरूपी दिव्यांग व्यक्तींना व्यवसायाचे प्राथमिक प्रशिक्षण देणे, वाहनाची प्रादेशिक विभागाकडून नोंद नोंदणी करणे, तसेच वाहन विमा उतरवणे, तसेच संबंधित महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती, ग्रामपंचायत यांच्याकडून फिरत्या व्यवसाय करण्याचा परवाना मिळवून देणे, या संदर्भात समन्वय व संनियंत्रण इत्यादी कार्य या योजनेच्या स्वरूपात अंतर्भूत आहे. योजनेची दोन हजार अठरामध्ये घोषणा झाली असूनही निधीअभावी प्रत्यक्ष अंमलबजावणी झाली नव्हती. आता नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी योजनेच्या तरतुदीस मान्यता दिली. मात्र राज्यात एकवीस प्रकारच्या प्रवर्गामधील लाखो अपंग बांधव असताना केवळ सहाशे सदुसष्ट जणांनाच लाभ मिळणार आहे. त्यामुळे इतर दिव्यांग बांधव वंचित राहणार आहेत. हरिदास शिंदे, अध्यक्ष, संयुक्त दिव्यांग हक्क सुरक्षा समिती, पुणे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.